परभणी शहरातील रहमतनगर शहनशाह फंक्शन हॉलमध्ये सात एप्रिल रोजी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. भारत देश अनेक प्रांतांनी मिळून तयार झालेला आहे. सर्वात मोठा लोकशाही प्रधान देश आहे. अनेक जातीपंथ येथे गुणागोविंदाने नांदतात. आपल्या शेजारील देशांना भारताने शांतता, समता व बंधुत्वाचा संदेश दिला आहे. सर्वच धर्माची लोक येथे गुण्यागोविंदाने नांदत असताना आपले सण उत्सव प्रत्येक समाज बांधव पारंपरिक परंपरेने साजरी करतात. सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. त्या अनुषंगाने परभणी शहरात इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या पार्टीमधून शहरातील सर्व धर्माचे लोक सहभागी होऊन सामाजिक एकात्मतेचा संदेश देण्यात आला. M C N news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
मेरी और मेरे फैमिली के तरफ से अली खान मित्र मंडल के जानिब से सबका शुक्रिया अदा करते हैं आने वाले मेहमानों का. और कुछ दिनों में हाँ।
प्रभाग क्रमांक दोन मधील शहनशाह फंक्शन हॉल या ठिकाणी परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष जाकीर लाला तसेच अली खान मित्रमंडळ यांच्यातर्फे रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आलेले होते. आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे तसेच सर्व मित्रपक्ष, सर्व प्रभागातील नागरिक, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. याबद्दल मी सर्वांना रमजानच्या आणि दोन दिवसानंतर येणाऱ्या रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो.